शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे मागं तुम्ही पाहू शकतात का, हे काय केलं बघा आपण, हे जे पूर्ण क्षेत्र आहे का हे ऊस मोडून टाकल्याच्या नंतर नांगून टाकलेलं आहे. तर हे सदर क्षेत्र आहे बघा, हे दोन एकरचं आहे. तर दोन एकरमध्ये आपण काय केलं तर हे पाठीमागं मी तुम्हाला जे पाटा दाखवतोय का, एवढा पाटा आपण रुटर मारलं होतं. एक रुटरचे तीन चार तास मारले होते आणि तीन चार तास मारल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये बैल बांधायला सुरुवात केली होती. आता जवळपास एक महिना झाला आहे बघा, एक महिना झाला आहे. पाठीमागं तिकडं ला लांब दिसते का तिथं बैलगाडी बघा, ब बैलगाडी त्या बैलगाडी पस्तोर गेलेले. म्हणजे ह्या कडीपासून ह्या कडीपासून तर त्या कडीपासून हे पूर्ण रान आहे का, पूर्ण रान खतून निघलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बैलाचं एक मूत्र पडलेलं आहे, शेण बी पडलेलं आहे आणि भुसकट आहे का हे तुम्ही पाहू शकतात, भुसकट बी पडलेलं आहे. तर पूर्ण पाटा खतून निघलेला आहे. त्या कोपऱ्यामध्ये काही थोडी जागा राहिली बघा, तिथं बैलगाडी ते तुम्हाला जर दिसत असेल तर थोडी जागा राहिलेली, तेवढं बी आता एक चार दोन दिवसामध्ये खतून पूर्ण होऊन जाईल. तर काय करणार आहेत आपण, ह्याच्याच बाजूला इकडे जे ढेकळाचं रान आहे का, ह्या रानामध्ये एक दोन तीन तास रोटरचे मारून पुन्हा इकून बांधणार आहे. तर आता एक महिना होऊन गेला आहे आणि आता अजून कमी जास्त दोन महिने बाकी. तर आता हे महिना <clears throat> मे आणि पुढचा येणारा जून, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे दोन महिना पूर्णपणे आपण इथंच जनावरं बांधणार आहेत. आणि हळूहळू आपली किती जरी नाही म्हणलं तर हे शेत भरण बघा पाच गुंठे आणि अजून दहा गुंठे जरी धरलं तर जवळपास पंधरा वीस गुंठे आपली अगदी बिनखर्ची बिनखर्ची फुकटामध्ये आपली जमीन खतून निघणार आहे. आणि दुसरी गोष्ट, एक तर शेण काढण्याचा, पुन्हा तिथली जागा झाडण्याचा आणि सर्वच आपल्या म्हणजे कष्ट वाचणार आहे इथं. कारण संध्याकाळी इथं आणून बांधल्यानंतर इथं काय शेण काढीत नाहीत काय नाहीत, आपण आहे तसं ते ढमचर केलेले तर भुसकटाला त्याच्यामध्ये भुसकट आणून टाकतो आणि आपलं ताण बी कमी होणार आहे, जमीन बी खतून निघणार आहे. आणि परत पुन्हा जे आपलं शेण साठवलेलं आहे का ते उचलून टाकण्याचा बी आपला ताण कमी होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, कसं काय नियोजन वाटलं हे कमेंट जरूर करा. अशीच माहिती तुम्हाला बघायला आवडत असेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर धन्यवाद.